सांगलीमधील पूरग्रस्त ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने भेटी देऊन प्रशासनाने दिलेल्या आवाहनाचे पालन करून त्वरित स्थलांतर व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. संततधार पडणारा पाऊस आणि कोयनेतून सोडण्यात येणारे पाणी यामुळे सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने सांगलीमधील सूर्यवंशी प्लॉट, जामवाडी, आरवाडे प्लॉट, दत्तनगर, काकानगरमधील नागरिकांना स्थलांतर करण्याचे आवाहन करण्यात आले. जिल्हा प्रशासन आणि महापालिका योग्य ती खबरदारी घेत आहे. पूरग्रस्त नागरिकांच्याकरिता जयंत रेस्क्यू हेल्प सेंटर सुरू करण्यात आले. यामध्ये दोन बोटी उपलब्ध करण्यात आल्या आहेत, जेणेकरून नागरिकांना पाण्यातून बाहेर काढण्यास मदत होईल. गरजू पूरग्रस्त नागरिकांनी संपर्क साधावा असे आवाहन पाहणी दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिला सांगली शहरच्या जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे, माजी नगरसेवक सागर घोडके, अभिजित हारगे, अनिता पांगम, छाया जाधव, महालिंग हेगडे, सोमनाथ सूर्यवंशी, सुरेखा सातपुते यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली शहरातील सूर्यवंशी प्लाट, काकानगर, जामवाडी, दत्तनगर या परिसरात पावसाचे पाणी अ, व्यापलेलं आहे. त्याचबरोबर कृष्णा नदीची पातळी सदतीस फुटाच्या वर आहे. आणखीन पातळी वाढण्याची दाट शक्यता आहे असं प्रशासनाकडून कळवण्यात आलेलं आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व सांगली शहराचे महिला आणि फादर बॉडीचे पदाधिकारी आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेबांच्या अ, सूचनेनुसार आज पूरग्रस्तांच्या भागाभागात जाऊन आम्ही त्यांना अ, सांगत आहोत की प्रस- महापालिका प्रशासन असू दे, जिल्हाधिकारी प्रशासन असू दे, त्यांच्या सूचनेचं पालन करा, ताबडतोब अ, घरातून आपण सुरक्षित स्थळी स्थलांतर व्हावे. त्याचबरोबर काही अडीअडचणी असेल त्यांच्या संकटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव त्यांच्या सोबत आहे याचं आम्ही आवाहन देऊन अ, नागरिकांनी सुरक्षित राहावे अशी विनंती करत आहोत.
सतत पडणारा मुसळधार पाऊस आणि कोयना धरणातून सोडण्यात येणारं पाणी याच्यामुळे सांगलीतील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आज आम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाच्या वतीनं सांगलीमधील सूर्यवंशी प्लॉट, जामवाडी, काकानगर, दत्तनगर इत्यादी भागातील नागरिकांना स्थलांतर करण्याचे आवाहन केले. जिल्हा प्रशासन, महानगरपालिका योग्य ती खबरदारी घेत आहेत, योग्य ते लोक लोकांना सहकार्य करत आहेत. त्यातूनही लोकांना जे काही मदत लागेल त्यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आपण संपर्क साधावा. जयंत रेस्क्यू या नावानं आम्ही हेल्प सेंटर सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन बोटीसुद्धा आम्ही उपलब्ध करून ठेवल्या आहेत, ज्या लोकांना पाण्यातून बाहेर काढण्यास मदत करतील. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा, एवढंच आवाहन नागरिकांना करतो.